तुमचं असेल, जे काय स्पॉट असतील सगळं मला सांगा, मला लेखी द्या किंवा मला वेगळे भेटा, मी तुम्हाला तुमच्या तुमच्यावरती कारवाई करतो.
सर, आता त्यांनी जे सांगितलं ते स्पॉटवर करू.
तेच ना, जातो बघतो आणि कारवाई करतो.
आणि आता म्हणजे हेरोईन घेतले की लोक घरावर पण लावत नाही, कारण ते प्रत्येक वर्गीच्या दुकानात हेरोईन.
तुम्ही मला तपशील द्या, मी कारवाई करतो. उद्या पण काय बोलतो.
हा, म्हणजे कारवाई झाली पाहिजे.
साहेब साहेब, तुम्ही जी कारवाई केली गांजा उत्पादकावर कोट्यावधीची केली, पण तशीच धडक कारवाई संग्रामपूर चांगेफळ येथे नायरा पेट्रोल पंपजवळ जुगाराचा मोठा अड्डा चालू आहे. तसंच एकलारा बानोदा आवार गोदरी इथे सुद्धा नायरा पेट्रोल पंपाजवळ ते गांधीचं जमीन वाटते ती, गांधीचं तिथे ते हे आहे.
चांगली
आणि एकलारा बानोदा आवार कोदरी संग्रामपूरचंच तासगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येते आणि यांनी कंप्लेंटसुद्धा केलेलं आहे आणि बुलढाण्यासुद्धा त्यांनी कंप्लेंट केलेल्या होत्या मागे, पण अजूनही काही कारवाई नाही. त्यामुळे अशीच धडक कारवाई तिथे होणं आवश्यक आहे, कारण दररोज तिथे कोट्यावधीची उलाढाल होते.
सध्या हा इलेक्शनचा आमचा प्रायोरिटी आहे. तुमच्या कामाच्या व्यवस्था इलेक्शनसाठी रिक्रुटमेंट जे काय आवश्यक आहे ते आम्ही करत आहोत. इलेक्शन एकदा झाल्या की तुमच्या या सगळ्या आम्ही जास्त जोर येईल, जास्त बळ मिळेल.
एक बार जो जामा मस्जिदच्या मागे त्यांनी आपलं शासकीय गार्डन सुरू आहे नगरपालिकेचं.
शासकीय गाड्या हो, ते पण
जामा मस्जिदच्या मागे.
चेकपोस्ट नाक्यावर ज्या किती कॅश कोणत्या कोणत्या चेकपोस्ट नाक्यावर कॅश पकडली?
साहेब, एक असा संदेश
चेकपोस्ट नाक्यावरती आता जी काय कारवाई झाली ती पोलिसांनी कारवाई केली आहे आणि ही आम्ही सरप्राईज नाकाबंदी आणि गुप्त बातमीदारांची माहिती घेऊन आम्ही कारवाई केली. मतदानाचा हक्क बजावा. पोलीस तुमच्या संरक्षणासाठी कटिबद्ध आहेत आणि सज्ज आहेत.
अवैध धंदे.
तुमच्यासाठी भरपूर पोलीस बंदोबस्त इथे तैनात आहे. आपण बाहेर यावं आणि मतदान करावं, मतदान आपला हक्क बजावावं आणि आम्ही तुमच्या संरक्षणात आम्ही सिद्ध आहोत आणि सज्ज आहोत. Thank you.